City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यातील 11 नगर परिषदांची सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाने लोणार नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणूक निरीक्षक म्हणून वाशिमचे अतिरिक्त जिल्हाधिकारी ब्रिजेश पाटील यांची नियुक्ती केली असून त्यांनी मंगळवारी दिनांक 18 नोव्हेंबर लोणार येथे प्रत्यक्ष भेट देऊन निवडणूक प्रक्रियेचे निरीक्षण केले आहे. दरम्यान निवडणूक निरीक्षक ब्रिजेश पाटील यांनी दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी नामनिर्देशन स्वीकारण्याच्या वेळी तसेच दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी नामनिर्देशन छाननी दरम्यान लोणार येथे भेट देऊन निवडणूक कार्यपद्धतीचा आढावा घेतला. निवडणूक प्रक्रियेबाबत कोणतीही तक्रार, अडचण अथवा गैरप्रकार आढळल्यास नागरिकांना थेट निवडणूक निरीक्षक यांच्याकडे निवेदन देता येणार आहे. तसेच त्यांनी 8975119999 या क्रमांकांवर संपर्क साधता येणार आहे. ही निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन लोणार नगर परिषदेच्या निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर जयश्री ठाकरे यांनी केले आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.